देवळाली कॅम्प ते भगूर हा रस्ता मृत्यूचा सापळा बनत चालला आहे. या रस्त्यावर प्रचंड प्रमाणात खड्डे झाले असून त्यावर जी वरवरची मलमपट्टी केली जाते त्यामुळे रोज या रस्त्यावर अपघात होत असतात. मागील दहा दिवसात जवळजवळ वीस ते बावीस नागरिकांना या रस्त्यांवर बचाव करताना गंभीर दुखापतीला सामोरं जावं लागतंय. अजूनही माणसे दवाखान्यात उपचार घेत आहे. हा रस्ता स्वातंत्र्यवीर सावरकर जन्मभूमीकडे जाणारा आणि हा रस्ता तीन तालुके जोडणारा रस्ता आहे. सिन्नर तालुका तसेच इगतपुरी तालुका, त्याचबरोबर बावन्न खेड्यातील सर्व नागरिक, शेतकरी वर्ग, विद्यार्थी याच रस्त्याने नाशिक देवळाली कॅम्पला येत जात असतात. या रस्त्याला लागूनच केंद्रीय विद्यालय आणि रेणुका मातेचे मंदिर तसेच अनेक दुकाने, हॉस्पिटल, बँक आहेत. कायम वर्दळीचा असा हा रस्ता आहे. सामान्य नागरिक, शेतकरी आपला माल मोठ्या कसरतीने जीव धोक्यात घालून या रस्त्याने प्रवास करत असतात. विद्यार्थी देखील आपला जीव धोक्यात घालून शाळेत येतात. त्यांच्या जीवाला काही झाल्यास जबाबदार कोण? या रस्त्यासाठी अनेक वेळा आंदोलने झाली, उपोषणे झाली, पण हद्दीच्या वादात वरवर मलमपट्टी पलीकडे या रस्त्याचे काही झाले नाही. ही मलमपट्टी तर अशी होती की रोगापेक्षा इलाज भयंकर. मागील काही महिन्यांपूर्वी केव्ही नाला ते कासारमळापर्यंत कॉन्क्रीट रोड झाला आहे. तोही केव्ही नाल्यापासून उखडायला सुरुवात झाली आहे. या निवेदनाद्वारे सदरील रस्त्याचे काम कधी आणि केव्हा पूर्ण होणार याची लेखी स्वरूपात माहिती देण्यात यावी. ही बाब गांभीर्याने घ्यावी, अन्यथा रविवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तीव्र जनआंदोलन उभारण्यात येईल. होणाऱ्या परिणामास सर्वस्वी आपण जबाबदार असाल याची नोंद घ्यावी. तसेच आजवर केलेल्या कामांची आणि दर्जाची योग्य तपासणी करून ठेकेदार आणि अधिकारी यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी भगूर देवळाली कॅम्प रस्त्याचे त्रस्त नागरिक संघटनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. मुख्यमंत्री, सचिव, महाराष्ट्र राज्य विभागीय आयुक्त, देवळाली कॅम्प पोलीस ठाणे पोलीस आयुक्त तसेच कॅन्टोन्मेंट बोर्ड मुख्य कार्यकारी अधिकारी, G E M E S, पालकमंत्री नाशिक यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. Uttar Maharashtra news network bureau report, Nashik.